महाराष्ट्रातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि कल्याणासाठी सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची उत्सुकता राज्यभरात आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देशातली क्रांतिकारी योजना महाराष्ट्रात सुरू झाली. आतापर्यंत एक कोटी साठ लाख खात्यात गेले आणि आता दोन कोटीच्या वर खात्यांमध्ये पुन्हा पैसे चाललेले आहेत. आम्ही आदिवासी समाजाचे पैसे केवळ आदिवासी समाजाकरता, दलित समाजाचे पैसे पै न पै दलित समाजाकरता, शेतकऱ्यांचे पैसे पै न पै शेतकऱ्यांकरता, आणि म्हणूनच कोणीही आम्हाला थांबवू शकत नाही.
नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेच्या अंमलबजावणीबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट दिली. फडणवीस यांनी सांगितले की, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल आणि योजनेची अंमलबजावणी सुरळीत सुरू असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या योजनेसाठी मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पुरेशा निधीची तरतूद करण्यात आली आहे, असेही त्यांनी जाहीर केले. तिसऱ्या हप्त्याचे वितरण छत्रपती संभाजीनगरसह राज्यातील इतर शहरांमध्ये लवकरच सुरू होईल, ज्यामुळे लाभार्थी महिलांना आर्थिक मदत मिळेल आणि त्यांचे जीवनमान उंचावण्यास हातभार लागेल. योजनेच्या पहिल्या दोन हप्त्यांद्वारे एकूण एक कोटी साठ लाख खात्यांमध्ये पैसे जमा करण्यात आले असून, सरकारचे पुढील उद्दिष्ट दोन कोटी खात्यांपर्यंत लाभ पोहोचवणे आहे. विरोधी पक्षांनी योजनेवर टीका करत निवडणूक लक्षात घेऊन तिची अंमलबजावणी केल्याचा आरोप केला होता. मात्र फडणवीस यांनी या आरोपांचे खंडन केले आहे आणि ही योजना केवळ महिलांच्या सक्षमीकरणासाठी असल्याचे सांगितले. त्याचबरोबर आदिवासी, दलित आणि शेतकरी वर्गांसाठीही स्वतंत्र निधीची तरतूद असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे. या योजनेद्वारे महिलांना थेट आर्थिक मदत मिळत असल्याने त्यांचा शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक स्थितीत सकारात्मक बदल घडवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे.